नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत परभणीची जिल्हा मध्यवर्ती बँकेची जाहिरात आलेली आहे. या संदर्भात आपण सर्व काही डिटेल्सपणे जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जास्त काय अपेक्षा नाही मित्रांनो, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी थोडक्यात सांगतो तुम्हाला मित्रांनो की इथून पुढे सर्व जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँकेच्या जाहिराती येणार आहेत. ते सर्व जाहिरातीचे आपण डिटेल्सपणे सर्व जाहिराती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटून जातील. आता इथून पुढे राहिलेल्या सर्व जिल्ह्यांच्या येणार आहेत, त्यामुळे नेहमी अपडेट राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, यामध्ये या आपण जाहिरातीच्या आता संदर्भात सर्व जाणून घेऊयात. तर मित्रांनो, यामध्ये बघा कोणकोणते पदं आहेत. तर मिडल मॅनेजमेंट म्हणून आहे, ज्युनियर मॅनेजमेंट म्हणून आहे आणि सपोर्ट स्टाफसोबत या ठिकाणी दिलेला आहे. तर बघूत आता मित्रांनो, वेबसाईटची लिंक कधी 25/11/2025ला ओपन झालेली आहे आणि रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला 25/11/2025पर्यंत सुरुवात करता येतं, म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये अजून काय सांगण्यात आलेलं आहे बघा. पुढे आपल्याला पाहायचं आहे हॉल तिकीट वगैरे तुम्हाला त्यावेळेस कळवण्यात येईल, त्या वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहोत रिक्वायरमेंट डिटेल्स. आता आपण यामध्ये लॉ ऑफिसरचं पाहूत. लॉ ऑफिसरच्या 2 पदं आहेत मित्रांनो. यासाठी तुम्हाला LLBची डिग्री आवश्यक आहे तुमच्याकडे असणं आणि त्या LLBच्या डिग्रीमध्ये तुम्हाला 50% मार्क भेटणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो मित्रांनो 2 वर्षाचा, ते बँकिंग क्षेत्रातलाच असावा. आणि त्यानंतर तुमचं एज क्रायटेरिया मित्रांनो 21 ते 38 वर्षापर्यंत असाल तर अप्लाय करू शकता. नंतर त्या पुढचं पद मित्रांनो चार्टर्ड अकाउंटंट म्हणून आहे. यामध्ये तुम्हाला एकच पोस्ट आहे आणि क्वालिफिकेशन पण चार्टर्ड अकाउंटंट दिलेलं आहे, चार्टर्ड अकाउंट. आणि मिनिमम तुमचा, तर या ठिकाणी क्वालिफिकेशन काय दिले बघा, चार्टर्ड अकाउंट दिलेलं आहे आणि मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो आणि 21 ते 38 वर्ष लागतं. पुढे मित्र आता मित्रांनो IT officer पद आहे. IT officer पदाचे 4 पदं रिक्त आहेत या ठिकाणी आणि तुमचं BE किंवा BTech झालेलं असलं तरी तुम्ही अप्लाय करू शकता. सोबत तुमचं BE electronic असेल किंवा टेलिकम्युनिकेशन जरी असलं तरी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि त्यामध्ये अजून काय म्हणलेलं आहे, MCA जरा झालेला असेल, तुमचं फुल टाईम केलेलं असेल, रेग्युलर स्टुडंट असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो 2 वर्षाचा आणि एज किती लागतं ते 21 ते 38 वर्ष लागतं. त्यानंतर IT officer म्हणून आहे. IT ऑफिसरच्या किती जागा आहेत तर 6 जागा आहेत मित्रांनो. सेम क्वालिफिकेशन आहे. MCA जरी स्टुडंट असाल तुम्ही तरी अप्लाय करू शकता आणि सोबत तुमचं BTech असेल किंवा BE असेल तरी तुम्ही करू शकता, काय हरकत नाही. या ठिकाणी फक्त एक्सपिरियन्स आहे तो लागत नाही आणि तुमचं एज किती 21 ते 38 वर्ष असावं.
त्यानंतर मित्रांनो, अकाउंटंट म्हणून आहे. या ठिकाणी अकाउंटंटच्या दोन पदं रिक्त आहेत. तुमचं कॉमर्स झालेलं असावं, सोबत तुम्हाला कॉमर्समध्ये 50% मार्क असावे त्या डिग्रीमध्ये आणि तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा आणि 21 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही असावे. त्यानंतर आपण पाहत आहोत क्लर्कमध्ये. क्लर्कच्या टोटल 129 जागा आहेत आणि तुमच्या कुठल्याही एनी या ठिकाणी बघा, एनी युनिव्हर्सिटीचं कुठल्याही तुमच्याकडे जरी सरकारनं मान्यता दिलेलं असेल सर्टिफिकेट, म्हणजेच ग्रॅज्युएशन झालेलं, तर तुम्ही अप्लाय करू शकता. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी किती 50% घेणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये, त्या डिग्रीमध्ये. तर पुढे काय म्हणले, या ठिकाणी एक्सपिरियन्स लागत नाही. 21 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर स्टेनोग्राफर आहे. स्टेनोग्राफरचं एक पद आहे. तुमच्याकडे स्टेनोग्राफर झालेलं पास असावं एक्झामिनेशन, बस एवढंच आहे आणि एज क्रायटेरिया सेम आहे. यासाठी पण एक्सपिरियन्स लागत नाही. त्यानंतर सपोर्टेड स्टाफ पिऊन आहे मित्रांनो. या ठिकाणी पाच रिक्त पद आहेत पिऊनचे आणि 10वीवर ते असावं. आणि हे कसं करण्यात आलेलं आहे, एक्सपिरियन्स याच्यासाठी नाही आहे, नील आहे आणि एज क्रायटेरिया 21 ते 38 वर्ष आहे. त्यानंतर ड्रायव्हरचं पद आहे, दोन आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही 10वी पास असावं आणि सोबत तुमच्याकडे ड्रायव्हिंगचं लायसन असावं परमनंटचं आणि हे पण एक्सपिरियन्स नील आहे. तुम्हालाचं एज किती असावं? 21 ते 38 वर्ष. आता मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलं आहे तुम्हाला? या ठिकाणी बघा, तुमचं क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, हे कमीत कमी तुम्ही किती 50 मार्कांनी, म्हणजे 50% मार्कांनी केलेलं असावं. तुमचं नॉलेज मित्रांनो मराठीचं लिहिता, वाचता आणि बोलता आलेलं असावं. त्यानंतर पुढे काय म्हणलेलं आहे बघा, प्रोबेशनल पिरियड देण्यात आलेला आहे. प्रोबेशनरी पिरियडमध्ये तुम्हाला 24 महिन्याचं अवधी दिलेला आहे, म्हणजे 2 वर्षाचा आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला काय करण्यात येणार आहे, एक फिक्स पेमेंट ठेवण्यात येणार आहे बॉन्ड करून. तर फिक्स सॅलरी असणार आहे. तर त्यामध्ये बघू शकता, बँकिंग ऑफिसर ग्रेड 1 आहे, त्यांच्यासाठी काय केलेलं आहे, 25,000 रुपये आहे. बँकिंग ऑफिसर ग्रेड 2 आहे, त्यांच्यासाठी 21,000 आहे. क्लर्कचा फॉर्म भरणार आहेत किंवा क्लर्क झाल्याच्या नंतर तिथे तुम्हाला किती 18,000 रुपये भेटणार आहे. आणि पिऊन जर असाल किंवा स्टाफमध्ये जे काही तुमचा ड्रायव्हर वगैरे असेल तर त्यांच्यासाठी 15,000 रुपये त्यांनी फिक्स देणार आहेत. किती? 24 महिन्यासाठी, म्हणजे 2 वर्ष तुम्हाला. आता या ठिकाणी काय म्हणलेलं आहे बघा मित्रांनो, परत या ठिकाणी गाईडलाईन काय सांगण्यात आलेली आहे. Issue by Government of Maharashtra, 70 seat कुणाला आहेत तर त्याच ठिकाणच्या लोकलला आहेत, लोकलच्या कॅन्डिडेटला. आणि परभणी आणि हिंगोली सोबत अजून म्हटलेले 30% त्यांच्यासाठी आहेत, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी अप्लाय करताना जरा सांभाळून करा, कारण कसं आहे, त्यांच्यासाठी तेवढ्या जागा रिक्त ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला पटलं तर फॉर्म भरा, अन्यथा नका भरू. तर अशा पद्धतीचे हे होतं माहिती मित्रांनो. आता पुढे बघा, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, हे फोटोचं सांगण्यात आलेलं आहे, फोटो किती केबीचा वापरावा वगैरे. त्यानंतर पुढे साईनचं सांगण्यात आलेलं आहे.
आणि अजून आपल्याला पुढे पाहायचं आहे माहिती, ॲप्लिकेशन वगैरे रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता आपण पेमेंट आणि फीचं पाहत आहोत. तर ऑनलाईन मोडनं तुम्हाला पेमेंट करायची आहे. सोबत तुम्हाला किती चार्जेस 18% GST भरायचा आहे, म्हणजे 800 रुपये फी आहे, 18% GST म्हणजेच 944 रुपये तुम्हाला पेमेंट करायची आहे. तर आता पुढे काय म्हणलं आहे बघा, या ठिकाणी अजून बाकीच्या कॅन्डिडेटसाठी काही आहे का? नाही, तसं काही सांगितलेलं नाही या ठिकाणी. तर आपल्याला पुढे पाहायचं आहे, ते पाहू शकता. आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रम पाहायचा आहे त्यांचा बँक. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता मिडल मॅनेजमेंट पाहत आहोत. मिडल मॅनेजमेंटमध्ये बँकिंग ऑफिसर ग्रेड 1 आहे. या ठिकाणी सब्जेक्ट नॉलेज लागतं. या ठिकाणी 50 क्वेश्चन आहेत 100 मार्कासाठी आणि 40 मिनटं तुम्हाला देण्यात आलेले आहेत. त्यानंतर रिझनिंग आहे. रिझनिंग किती? 25 प्रश्न 25 मार्क. इंग्लिश नॉलेज आहे तुम्हाला 25 प्रश्न 25 mark. General awareness with reference बँकिंगच्या संदर्भात आहे, त्यामध्ये तुम्हाला किती? 25 प्रश्न 25 मार्क. त्यानंतर ॲप्टिट्यूड आहे मित्रांनो, त्या ठिकाणी म्हणजेच अंकाच्या संदर्भात, तर या ठिकाणी अंकगणित म्हणलं तरी चालतं, 25 प्रश्न 25 मार्क आहेत. अशा पद्धतीने हे 150 क्वेश्चन आणि 200 मार्काचा पेपर आहे. तर वरच्या जे सब्जेक्ट नॉलेज दिलेलं आहे त्यांच्यासाठी 40 मिनटं आणि बाकी सर्व या विषयासाठी, हे जे विषय आहेत या विषयासाठी 50 मिनटं देण्यात आलेले आहेत. आणि हे सर्व व्हर्जन कसं असणार आहे पेपरचं, ते इंग्लिशमधून असणार आहे मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला पुढे पाहायचं आहे, ज्युनियर मॅनेजमेंट असेल, बँकिंग ऑफिसर असेल किंवा क्लर्क असेल, या संदर्भात आता यांचा सिलेबस काय आहे बघा. सब्जेक्ट नॉलेज यांना पण सेम आहे मित्रांनो, 50 प्रश्न 100 मार्कासाठी आणि 40 मिनटं त्यांच्यासाठी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर रिझनिंग आहे, बुद्धिमत्ता म्हणजेच 25 प्रश्न 25 मार्कासाठी, इंग्लिश नॉलेज आहे 25 प्रश्न 25 मार्कासाठी, general awareness with special reference to banking असं देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 25 प्रश्न 25 मार्कासाठी आणि या ठिकाणी गणित अंकगणित देण्यात आलेलं आहे 25 प्रश्न 25 मार्कासाठी. तर अशा पद्धतीने हे पण सेम आहे मित्रांनो, ह्यांचं पण इंग्लिशमध्येच पेपर होणार आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे बघा, आता या ठिकाणी तुम्हाला परत काय म्हणलं आहे बघा, जे काही हे असतील स्टाफ आणि पिऊनचे असतील त्यांच्यासाठीचा हा सिलेबस आहे. जे स्टाफमध्ये म्हणजे पिऊनसाठी आणि ड्रायव्हरसाठी फॉर्म भरतात त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण पाहत आहोत सब स्टाफ आणि पिऊनचं टेस्ट स्ट्रक्चर. तर मित्रांनो, या ठिकाणी इंग्लिश लँग्वेज दिलेली आहे यांना 30 प्रश्न 30 मार्काला आहेत मित्रांनो. त्यानंतर नंबर ॲबिलिटी आहे 35 प्रश्न 35 मार्काला आहेत. रिझनिंग ॲबिलिटी आहे 35 प्रश्न 35 मार्काला आहे. तर अशा पद्धतीने हे 100 प्रश्न 100 मार्काला देण्यात आलेले आहे. प्रत्येकाला 20-20 मिनिटाचा अवधी दिलेला आहे. अशा पद्धतीने 60 आणि हे व्हर्जन पण इंग्लिशमधूनच असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी काय म्हणलेलं आहे बघा, फक्त निगेटिव्ह मार्किंग आहे या ठिकाणी, 5 ऑप्शन असणार आहेत, निगेटिव्ह 0.25 आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी फक्त आणि फक्त इंग्लिशमध्येच होणार आहेत तुमचे पेपर. आता तुमचं जे काही शैक्षणिक अर्हता असेल, एक्सपिरियन्स असेल, ते 1 नोव्हेंबर 2025च्या आत तुमचा कंप्लीट असावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.